बाळांनो, परिपाठामध्ये तुम्हाला एक आज कोडं विचारलेलं होतं, तेच कोडं मी आता तुम्हाला विचारणार आहे. हं हं बघा त्याचं उत्तर सांगता येते का? आकाराने मोठा आहे, धावण्यामध्ये वेगवान आहे, पक्षी आहे पण उडता येत नाही. ओळखा पाहू मी कोण? कोण? शहामृग. कोणता पक्षी आहे? शहामृग. तुम बाळांनो शहामृग पक्षी पाहिलात का? कुठं पाहिलात? टीव्ही मध्ये पाहिलात, बरोबर. आणखी तुम्ही संभाजीनगरला कधी गेलात का रे? अ गेलात? हा, संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डन आहे. सिद्धार्थ गार्डनमध्ये कोण गेलंय? गेलीस बाळा? तिथं पक्षी आहेत, तिथं पाहिलंय का? पाहिलात ना? तिथं पण शहामृग पक्षी आहे. आज तुम्हाला मी त्या पक्ष्याचं चित्र दाखवते. बघा, हे चित्र असं असतं शहामृग पक्षी. मान किती मोठी आहे, आकाराने मोठा पण आहे ना. आता ह्या पक्ष्याचं नाव कसं लिहितात ते फळ्यावर लिहून दाखवते तुम्हाला. हं? इकडे लक्ष द्या, कसं लिहितात पहा. काय लिहिलं? शहामृग. हा पक्ष्याचं नाव कुणाला वाचता येईल बर? आरू, तू वाचतेस बाळा? वाच.
शा ह मृ ग.
व्यवस्थित वाच. हा, वाच.
श हा मृ ग.
काय आहे? शहामृग. बाळा, ह्याच्यामधलं श कोणतं आहे सांग बर. श कोणतं आहे? हे छडीनं दे ना. हा कोणतं आहे? मृ कोणतं आहे? ग कोणतं आहे बाळा? Very nice. हे काय आहे? हे काय आहे? काय आहे? श. काय आहे? श. आता ह्या शला हा शला जर आपण आची मात्रा दिली तर काय होईल रे? काय होईल? शा. आता हे दुसरं अक्षर कोणतं आहे? हे काय आहे? हा आहे. काय आहे रे? हाला मी ऊची मात्रा दिली, काय दिलं? काय झालं? ऊ. आणि हे काय होते सांगा बरं बाळांनो? काय आहे? शू. समजलं? हे काय आहे? हे काय आहे? हे काय होते सांगा बरं बाळांनो?
काय होतोय? शो. समज. आता ह्याच्यामध्ये मला सांग बाळांनो, हे अक्षर ह्या शब्दामध्ये लिहिलेलं आहे ना, आपण काय वाचन केलं हे? मृ. आता मू म्हणलो का रे आपण? नाही. म्हणजे ह्या मला वेगळी मात्रा दिलेली आहे. ही मात्रा मी तुम्हाला शिकवलेली आहे का? नाही. ही मात्रा कशी द्यायची, कसं वाचायचे तुम्हाला मी पुढच्या तासिकेमध्ये शिकवणार आहे. पण आता हे मात्रा न देणार ती हे अक्षर कोणतं आहे सांगा बरं. आता हे काय होईल? हळू बाळा, ज्यांना विचारले त्यांनी सांगा. हं?
मी
काय आहे? मी. ज्यांना विचारले त्यांनी सांगायचं. हा, तू सांग बाळा, काय आहे? म. समजलं बाळांनो? आता यामध्ये हे शेवटचं अक्षर आहे. ह्या शेवटच्या अक्षरांची ओळख आहे तुम्हाला. अ तरी पण लिहिते मी. काय आहे रे? हळू. काय आहे? हळू. काय झालं? अरे काय झालं? गे. काय झालं? गी. समजलं? हे काय आहे? हा, आता मी एक थफा हे शब्द लिहिते मी. मी ज्यांना विचारले त्यांनीच वाचायचं. हा वाच. काय आहे? शरण. बरोबर. हे कोण वाचतंय? हा वाच श्रद्धा. तिला वाचते ना. काय आहे? शहरात. बरोबर. हा वाच बाळा.
गेला.
Very nice. काय आहे रे पूर्ण वाक्य? राम शहरात गेला. मला सांगा, ह्या एवढ्या वाक्यामध्ये श किती वेळेस आलेला आहे?
टू.
इथं आणि इथं. ह किती वेळेस आलाय रे बाळांनो? वन वेळेस. समजलंय तुम्हाला? ह तुम्ही काय करायचं बाळांनो, पण त्या अगोदर शचा आणि स मधला फरक समजतोय ना? का स चा उच्चार कुठं होतो? दातापाशी स. आणि आपल्याला ह्याचा उच्चार कसं करायचे? श. थोडस दाताच्या पाठीमाग श. कसं म्हणायचं? श. स श. समजलं? आता तुम्ही काय करायचं, टू लाईनची वही काढायची. टू लाईनच्या वहीमध्ये हे सर्व लिहून घ्यायचंच. नंतर काय करायचं तुम्हाला, हे श मुळाक्षरे लिहायचं आणि जेवढ्या मात्रा शिकवलेले तुम्हाला, शला आची मात्रा, शला ईची, दोन्ही ईची, ऊची मात्रा देऊन लिहायचं. परत श आणि ह चे शब्द लिहून आणायचे. हं? समजलं बाळांनो? पण लिहायचं कसं आहे?
लिहा मग.